भरलेल्या घरामध्ये श्रीमंतीची हवा होती, राजकारणाची हवा ज्या कुटुंबात होती, प्रेमाचा सुगंध जिथं यायला पाहिजे होता तिथं आत्महत्येचं वारं त्या ठिकाणी घुसलं. सोन्यासारखी सुंदर पोर सुद्धा मृत्यूला कवटाळून बसली आणि स्वतःचे प्राण दिले. हे पुण्यात घडलंय. श्रीमंतीचा भुरका पांघरून बसलेले आणि पैशाची हवा असणार Rajendra hagawane यांचं कुटुंब त्या मुलीला मात्र संसार करत असताना छळत होतं. कारण प्रतिष्ठेच्या जोरावर आपल्या मुलीला चांगल्या घरात देतो ह्या आशेने आणि त्यांचा प्रेमविवाह आहे. एकावन्न तोळे सोनं आणि मग इतर सगळं त्या मुलीच्या वडिलांनी यांचा प्रेमविवाह असताना सुद्धा सगळं भरभरून दिलं. वैष्णवीची जिनं आत्महत्या केली, नवऱ्याच्या जाचाला कंटाळून, सासऱ्याच्या जाचाला कंटाळून, सासूच्या आणि नणंदच्या जाचाला कंटाळून तिनं स्वतःचे प्राण सोडले. मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. हुंडा किती वाईट असतो, लालूच किती बेकार असते. ज्या मुलानं ज्या मुलीसोबत प्रेम केलंय आणि प्रचंड विरोध असताना सुद्धा दोन्ही परिवारांनी हसत हसत तो विवाह सोहळा पार पाडला. खर तर त्या नवरा म्हणणाराची स्वतःची अवकात सुद्धा नसेल, बापाच्या जीवावर तो मोठा झाला असेल, तरी सुद्धा एकावन्न तोळे सोनं त्याला त्या लग्नामध्ये दिलं. मोठ्या धूमधडाक्यात लग्न करून दिलं. कारण मुलाचा बाप सुद्धा एका सत्ताधारी पक्षाचा नेता होता. आणि त्यांनी केलं काय, लग्न झाल्यापासून काही दिवसामध्येच आपल्या सुनेला किंवा मुलाच्या बायकोला म्हणजे त्या वैष्णवीला नवऱ्याने सुद्धा छळलं, त्याच्या वडिलांनी सुद्धा छळलं, आईनं सुद्धा छळलं आणि बहिणीनं करिश्मानी सुद्धा छळलं. आणि ती वैतागली, तिला हॅरेसमेंट करायचे, तिचं जगणं मुश्किल झालं होतं. सोन्यासारखी सुंदर पोर सुद्धा मृत्यूला कवटाळून बसली आणि स्वतःचे प्राण दिले. हे पुण्यात घडलंय. पुण्यातल्या एका आत्महत्येच्या प्रकरणाबद्दल बोलतोय, परंतु तिच्या वडिलाचं म्हणणं आहे हत्या नाही, आत्महत्या नाही, तर ही स्पष्ट केलेली हत्या आहे. आपल्या महाराष्ट्रात कायदे एवढे कडक असताना सुद्धा धनदांडग्यांना सुद्धा हुंडा पाहिजे.
किती भयानक गोष्ट आहे. काही पैशांसाठी सुंदर जीव त्या ठिकाणी दिला जातो, याच्यापेक्षा दुर्दैवी, निर्दयी आणि भयानक घटना कुठली नसेल. आणि या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करतोय, म्हणून सर्वांचं या चर्चेमध्ये मी संतोष शिंदे हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता Rajendra hagawane यांचा मुलगा शशांक याने वैष्णवी नावाच्या मुलीसोबत प्रेम विवाह केला. Ajit Pawar स्वतः त्या विवाहामध्ये उपस्थित होते. कार्यकर्त्याच्या मुलाचं लग्न आहे म्हणलं कुठलाही नेता जातो, त्याच्यात त्यांचा काही दोष असायचा संबंध नाही, परंतु प्रतिष्ठेच्या जोरावर आपल्या मुलीला चांगल्या घरात देतो ह्या आशेने आणि त्यांचा प्रेम विवाह आहे. एकावन्न तोळे सोनं आणि मग इतर सगळं त्या मुलीच्या वडिलांनी यांचा प्रेमविवाह असताना सुद्धा सगळं भरभरून दिलं. पण ये श्रीमंतीचा भुरका पांघरून बसलेले आणि पैशाची हाव असणार Rajendra hagawane यांचं कुटुंब त्या मुलीला मात्र संसार करत असताना छळत होतं. वेगळ्या वेगळ्या गोष्टी समोर येत आहेत, बऱ्याच गोष्टी अंधारात असतील, बऱ्याच गोष्टी उजेडात सुद्धा येतील. वैष्णवीची जिने आत्महत्या केली, नवऱ्याच्या जाचाला कंटाळून, सासऱ्याच्या जाचाला कंटाळून, सासूच्या आणि नणंदच्या जाचाला कंटाळून तिनं स्वतःचे प्राण सोडले. भरलेल्या घरामध्ये श्रीमंतीची हवा होती, राजकारणाची हवा ज्या कुटुंबात होती, प्रेमाचा सुगंध जिथं यायला पाहिजे होता तिथं आत्महत्येचं वारं त्या ठिकाणी घुसलं. पण हा बनाव आहे का तिची खरंच हत्या ह्या लोकांनी केली? एक तिचं कॉल रेकॉर्डिंग सध्या सगळीकडे फिरतंय.
माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलं आहे माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलं अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मीही माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिले अक्षरशः त्या माणसांनी.
मी नाही, मी विचारच नाही करू शकत तिथं.
त्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये वैष्णवी तिच्या मैत्रिणीला म्हणते की माझा सतत घरात जाच होतोय, घालून पाडून बोलतात, तुझं वाईट करू असं म्हणतात, तुला संपून टाकू असं म्हणतात. म्हणजे फक्त आणि फक्त अमानुष पद्धतीनं माझा शारीरिक मानसिक छळ सुरू आहे. ज्यावेळेस मी आता त्या वडिलाची मुलाखत पाहिली, पायापासून कमरेपर्यंत आणि छातीपर्यंत अमानुष पद्धतीनं तिच्या अंगावर जखमा होत्या, वळ होते. पोलिसांनी मात्र कदाचित पैशाच्या जोरावर असेल, नाकारता येणार नाही, याच्यात काहीही गडबड असू शकते, आत्महत्येची नोंद लावली, प्रकरण दडपण्याचा सुद्धा प्रकार होईल. पण मला असं वाटतं या देशात लोकशाही आहे आणि संविधान आहे, ज्याने कोणी गुन्हा केला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कायद्याने हुंडा घेणं आणि देणं हे बंदी आहे. जसं अठरा वर्षाच्या आतील मुलांचा विवाह होऊ शकत नाही, अल्पवयीन जे असतात त्यांचं लग्न करण्याचं वय अजून झालेलं नाही, ते अल्पवयीन म्हणून धरले जातात. तसं विवाहामध्ये हुंडाबंदी कायदा आहे, जर हुंडा घेतला तर कठोर शासन होऊ शकतं. एवढं असताना सुद्धा सध्या तुम्ही लग्न सराईमध्ये पाहताय कुठेही जावयाला हेलिकॉप्टर मधून काय आणलं जातं, जावयाला बुलेट काय दिली जाते, जावयाला एखादी थार आता नवीन आलंय चारचाकी गाडी दिली जाते, फ्लॅट दिला जातो. काय काय जावई गुंठा मंत्री असेल तर बोलायचंच नाही. स्वतःच्या मुलीला सांभाळण्यासाठी जावायला हे आमिष दिली जातात आणि जावाई काय करतो, तिला फक्त छळतो, तिच्या शरीराशी छळतो, मनाशी छळतो आणि आर्थिक बाबतीत तिच्या मुलीच्या कुटुंबाला सुद्धा छळतो. जर Rajendra hagawane आता तोंड लपून पळून गेला, ज्या राजेंद्र हगवणेवर आता सुनेच्या आत्महत्येचा जबाबदार म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो आणि त्याचा एक मुलगा पळून गेला. राजेंद्र हगवणेची बायको, त्याची मुलगी आणि वैष्णवीचा नवरा हे पोलिसांच्या कोठडीमध्ये आहेत, त्यांना अटक झाली. आयुष्यभर सडावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, तरी सुद्धा श्रीमंतीची नुसती झालर पांघरलेले आणि फक्त पैशाची आस असणारे, स्वतःकडे एवढं जर असेल तर मग त्या सुनेकडून किती रुपये तुम्हाला मिळणार? मुलीचा बाप देऊन तुम्हाला किती देणार? त्याचंही कुटुंब, त्याचेही मुलं असतील. परंतु हे सगळं भयानक आहे आणि हे भयानक प्रकरण पुण्यामध्ये घडलं याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, महाराष्ट्रात घडलं याचं दुर्दैव आहे. मित्रांनो, मी हा विषय काय घेऊन आलो? सध्याची मानसिकता किती घाणेरडी झाली पहा. दुसऱ्याच्या जीवावर जगायचं, दुसऱ्याच्याच पैशावर डोळा ठेवायचा, दुसऱ्याच्या मुलीवर, बायका लेकरांवर डोळे ठेवायचे आणि त्यांच्या भोळ्या बाबळ्या स्वभावाचा, शरीराचा, पैशाचा हव्यास ठेवायचा आणि त्यांना संपवायचं. काय चाललंय समाजामध्ये? इतका समाज कसा काय विकृत झाला. आणि सगळ्यात वाईट गोष्ट, Ajit Pawar या प्रकरणाकडं घडलेली घटना दुर्दैवी आहे म्हणून बघणार आणि गुन्हेगाराला कठोर शासन करणार की माझा कार्यकर्ता वाचला पाहिजे, मुलगी तर आता गेली, ती काही वापस येणार नाही, म्हणून पोलिसांवर प्रेशर आणणार, हा पुण्यासह महाराष्ट्रासमोर फार मोठा प्रश्न आहे. पण दादा तसे नाहीत हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांच्या आसपासचे चेले चपाटे असतील किंवा कुणी असेल, मीडिया ट्रायल प्रकरण सुरू आहे. आता माध्यमांनी हे प्रकरण हातात घेतलंय. पुण्यातले जागरूक पत्रकार आहेत आणि तुमच्या माझ्यासारखे वाचा फोडणारे आणि खंबीरपणे सामाजिक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या आणि न्यायाच्या दृष्टिकोनातून पाठीशी असणारे सुद्धा माणसं आहेत. आवाज उठवला जाईल आणि उठवत राहू सुद्धा. पण पैशामुळे एखाद्याचा छळ केला जातो. जी मुलगी सून म्हणून आपल्या घरची लक्ष्मी म्हणून आपल्या घरात प्रवेश करते, जिला नवरा म्हणून बायकोला हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं पाहिजे, प्रचंड प्रेम दिलं पाहिजे, तिला आनंदात ठेवलं पाहिजे, तिच्या चेहऱ्यावर कधीही दुःख नाही पाहिले, तो नवरा म्हणणारा शशांक हगवणे त्याच बायकोला छळ छळ छळतो, मारहाण करतो. त्याच राजेंद्र हगवणेच्या बायकोनं ज्यावेळेस नवऱ्यासोबत लग्न करून आली, याच वैष्णवीची सासू शशांकची आई किंवा त्या शशांकची बहीण करिश्मा, म्हणजे ज्यावेळेस आई घरात आली असेल त्यावेळेस पैशाचं घबाडच घेऊन आली का? हगवणेला भीक लागली होती का? यांची खायची भ्रांत होती का? का दुसऱ्याकडून पैसे आणावं अशी अपेक्षा? आणि कॉल रेकॉर्ड तरी मरणाच्या अगोदरचा मैत्रिणीला केलेला फोनचा तो आवाज आहे.
म्हणजे इतकं भयानक हे सगळ्या गोष्टी आपल्या समाजात घडतायत आणि देश महासत्ता, डिजिटल इंडिया किंवा लोक सुधारलेत याची अपेक्षा आपण करतोय, हे सगळं झूट आहे. मला एवढं सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून, कुठलीही स्त्री असू द्या, कुणाचीही मुलगी असू द्या, ती भोगाची वस्तू नाहीये, ती पैसे मिळवण्याचं साधन नाहीये, छळ करून त्यांच्या कुटुंबाला लुटण्याचं साधन नाहीये. ती आज कुणाची तरी मुलगी होती, नंतर तुमची बायको झाली, उद्या ती आई होईल, परत उद्या सासू सुद्धा होईल, पण आयुष्यभर तुमची पत्नी म्हणून ती सोबत राहणार आहे. तिला छळून तुम्ही मारू शकता, तिचे प्राण घेऊ शकता. ही मानसिकता नराधम, विकृत आणि अत्यंत कुचक्या मनाची आहे. आणि हे अशा गोष्टी आपल्या आसपास घडतायत, नजरेसमोर घडतायत. पण कायदा ह्या सगळ्यांना कठोर शासन करणार आहे. पोलिसांनी योग्य तपास करावा, केला पाहिजे. आणि जे गुन्हेगार आहेत, जे फरार आहेत, Rajendra hagawane त्याचं दुसरं पोरग जो दिस जिथं असेल तिथून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे आणि कितीही पळाला तरी त्याला जमीन पूर्ण कमी पडली पाहिजे, ताणून ताणून पोलिसांनी मारला पाहिजे आणि कोठडीत डांबला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. लाडकी बहीण गेली आहे, राज्य करते, याच्यावर गंभीर होतील का मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री? एका उपमुख्यमंत्र्याची ती लाडकी बहीण आहे आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या कार्यकर्त्याची ती सून आहे. त्या कुणाच्या तरी बहिणीला, लेकीला न्याय मिळणार का? एवढंच मला या माध्यमातून मांडायचं आणि यानंतर याच विषयी मी अजून क्रमशः व्हिडिओ घेऊन येईलच. मला हे गोष्ट राहवली नाही म्हणून मी आपल्या समोर मांडली. मानसिकता किती घाणेरड आहे, फक्त पैशासाठी जिवंत माणसं मारली जातात, याच्यापेक्षा दुसरं वाईट दुर्दैव काय असू शकत नाही. पण छडा लागणार आणि गुन्हेगारांना शासन होणार. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणात काय होईल? त्या वैष्णवीला जिने आत्महत्या केली, तिची आत्महत्या आहे का हत्या आहे? याच्यात गुन्हेगारांना, जे आरोपी आहेत त्यांना शासन झालं पाहिजे का? तुमच्या मनात काय चाललंय, तुमच्या मनात काय असेल हे मला नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनल नसेल तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर, आणि कमेंट लाईक करायला विसरू नका, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय.